जानकीची खरी आई कोण आहे हे आपल्याला कळलंय. जानकीला ते सुख मिळू द्यायचं नाही, तिचा काटा काढायचा, घरी आणूया, घरी सगळे कांड करूया. ही ऐश्वर्या आत्ताची ही तुझ्यापेक्षा कायम एक पाऊल पुढेच असणार आहे.
हो.
सो त्यांनी किती धडे शिकवले.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम gharoghari matichya chuli या मालिकेच्या सेटवर आली आहे. पण आता या मालिकेत एक छान असा ट्विस्ट येतोय आणि जी व्यक्ती हा ट्विस्ट आणून आणते ती तुम्हाला सगळ्यांनाच माहिती ती कोण आहे. खरं तर ती ऐश्वर्या आहे. ऐश्वर्या कशी आहेस?
मी मस्त कमाल.
पण मला असं वाटतं की खूप सध्या तुझी धावपळ सुरू आहे. मला एक सांग की जेव्हा असं मंगळागौर किंवा सेटवर कोणताही सण येतो तेव्हा किती धावपळ असते तुमच्या कलाकारांची?
हा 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 खूप असे तुला तर माहितीच आहे अगं, म्हणजे आम्हाला तुम्हाला सुद्धा फार वेळ देता येत नाही. पण येस, असे सण वगैरे किंवा असे काही शूटमध्ये जेव्हा करायचे येतात सिरियलमध्ये, म्हणजे फार एक तर क्वचित येतात, त्यामुळे सगळीच गडबड असते. पण एकूणच खूप मजा असते, नटायला थटायला मिळतं.
येस, पण ही सगळी हौस इथेच पूर्ण करून घेतली जाते ना?
<laughs> हो हो अगं खरंच आहे. म्हणजे असं प्रत्यक्षात खऱ्या आयुष्यात तर मी फार इथनं नटणं सजणं म्हणजे शक्यच नाही, पण हा सगळी हौस इथेच.
पण खऱ्या आयुष्यात तुला काय काय असं नटायला आवडतं?
<laughs>
म्हणजे एक असतं ना की आपण ओव्हरऑल तरी नटून कुठेतरी जातो, असं काय असतं?
बिलकुल नाही, मी अजिबात नटून बिटून जात नाही, काही नाही.
अजिबात.
मी आपलं साधं आपलं काहीतरी छान एखादा ड्रेस घाल, कुर्ता किंवा काहीतरी आपलं टी शर्ट <laughs> जीन्स घाला, निघा, लिप बाम लावा, केस आपले बांधा किंवा आहेत तसेच सोडा आणि निघा, असं फार काही नाही. पण हा घरचा काही कार्यक्रम असेल किंवा असं कुठेतरी म्हणजे ठीक आहे जर का ठरतंय फ्रेंड्स मध्ये जायचं तर आपलं नॉर्मली, पण मेकअप नाही.
पण आता जसं मालिकेत खतरा म्हणून असा लाल रंग मंगळागौरसाठी तू निवडला असं काय आहे?
हा नाही नाही असं काही नाहीये. <laughs> आमची स्टायलिस्ट आहे, तिला माझ्यावर माझ्यासाठी हा लाल रंग आवडला असं तिने चूज केला.
ते पण तुला कोणता रंग जास्त आवडतो असं कपड्यांच्या बाबतीत, किंवा असं बोलतात ना की वॉर्डरोब मध्ये सगळ्यात जास्त ब्लॅक,
<laughs> ब्लॅक ब्लॅक हो. म्हणजे मी तुला सांगू, माझे घरचे ना मला सांगायचे की प्लीज आता तू काहीतरी कलरफुल घे, म्हणजे नको मग कलरफुल काय, व्हाईट
<laughs> म्हणजे ब्लॅकला ऑप्शन लगेच.
ब्लॅक. हो माझ्याकडे तू काही बघ, म्हणजे आपल्याला कसं एक कळतं की हा पिंक कलरचा ड्रेस आहे, येल्लो आहे, हा ग्रीन आहे, तर काही नाही ब्लॅक, सगळे ब्लॅक. म्हणजे तो कपडा काढल्यानंतर कळायचा की ओके हा टी शर्ट आहे, हा कुर्ता आहे. <laughs>
ओके. पण मला एक सांग, कोणता दागिना तुला सगळ्यात जास्त आवडतो, असा कोणता आहे?
आवडतो मंगळसूत्र,
मंगळसूत्र खूप आवडतं.
मंगळसूत्र, त्यानंतर पैंजण आणि ते छोटस ना मुहूर्त
हा,
तुम्हाला.
एक सांग, आईचं मंगळसूत्र किती वेळा असं वेअर करून बघितलं असेल?
खूप खूपदा. आई म्हणजे आता मावी मी आजीकडे होते ना गावी लहानपणापासून, तर आजीचं एक तर लांब मंगळसूत्र आणि एवढी मोठी टिकली असायची, सो मी ती टिकली लावून फिरायचे.
हो.
<laughs> खूपदा केलंय मी असं. केस छोटेसे होते मग टॉवेल असं लावायचं, <laughs> खूप केलंय.
हो. पण आता या मंगळागौरीत म्हणजे तू काही ट्विस्ट आणला नाही तर हे खूप फिकं फिकं वाटणार आहे. सांग मला नेमकं काय करायचा प्लॅन आहे आता ऐश्वर्याचा?
अरे बापरे, आता तर सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला की जानकीची खरी आई कोण आहे हे आपल्याला कळलंय. सो आता जानकीला ते सुख मिळू द्यायचं नाहीये ऐश्वर्याला. सो मग ते काय करू शकते अजून वेगळं की तिला तिची खरी आई म्हणजे तिच्या खऱ्या आईशी तिची भेट होणार नाही. सो असं एकंदरीत ऐश्वर्याचं प्लॅनिंग चाललंय.
पण यासाठी मंगळागौर असं का तू निवडलंस आणि सध्या तुझ्या डोक्यात तेव्हा काय होतं जेव्हा तू सांगितलं की आपण मंगळागौर करूयात का?
हो, कारण तिचा असा प्लॅन होता ना, आता आपल्याला आपल्या सगळ्याच प्रेक्षकांना माहिती आहे आता काही दोन एक दिवसापूर्वीच्या टेलिकास्टमध्ये आहे की लता म्हणजे पार्वती आई, लताची जानकीची आई आहे, ती आता हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिचा काटा काढायचा आहे ऐश्वर्याला. पण तो आता ती हॉस्पिटलमध्ये असताना तर करू शकत नाहीये, त्यामुळे घरी आणूया, घरी सगळे कांड करूया, कारण जानकी चोवीस तास त्यांच्या सोबत आहे हे लाव इथे.
येस.
त्यामुळे सगळं आता मंगळागौरचा कार्यक्रम, तो पण तिने इतक्या हुशारीने स्वतःच्या आईला बोलवलंय <laughs> आणि करून घेते.
हो, पण पण जानकीनं आता तुला कुठेतरी धडा पण शिकवताना दिसते. सो काय विचार आहे जानकीला तुझ्यावर भारी पडून द्यायचं की ऐश्वर्याला माहितीये की जानकीचा काटा कसा काढायचा?
हम्म छे छे छे, असं काही नाहीये. म्हणजे जानकी जरी धडा शिकवत असली तरी अं, ज्या ऐश्वर्याने जानकीला सांगितलंच आहे की आताची जी ऐश्वर्या आहे ती नवीन आहे आणि ती पूर्वीसारखी नाहीये, त्यामुळे ही ऐश्वर्या आत्ताची ही तुझ्यापेक्षा कायम एक पाऊल पुढेच असणार आहे.
हो.
सो तिने किती धडे शिकवले.
येस, पण आता पुन्हा एकदा विचार केला की तिला घराबाहेर काढायचं असं.
हो, म्हणजे ऑफकोर्स त्याशिवाय तर काही घडणारच नाहीये. तिला घराबाहेर काढायचंच आहे, हाच तर प्लॅन आहे.
येस.
घराबाहेर काढायचं, रणदिवेंची सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या ताब्यात घ्यायची, असं एक साधारण प्लॅनिंग प्लॉटिंग चाललेलं असतं ऐश्वर्याचं.
मला असं वाटतं ऐश्वर्याचं प्लॅनिंग आत्ता पूर्ण होणार आहे, पण खरं सांगते तर खूप सुंदर दिसते.
हा, thank you.
मला तू पूर्ण रेडी होत आली असते, एवढं सुंदर दिसते.
<laughs>
मला आजच्या लुकबद्दल तुझ्या खास करून ऐकायचंय की तू किती मेहनत घेतलीस आणि ओव्हरऑल हा लुक कसा तयार झाला.
आता तूच बघतेस, तुझ्या समोरच रेडी झाले मी. सो मुळातच मला माझा स्वतःचा मेकअप, स्वतःची हेअरस्टाईल करायला आवडते. म्हणजे माझं माझं त्यात असते की आपण असं करूया तसं करूया म्हणून.
आणि लुकचं म्हणशील तर ते तर आमच्या डिझायनरने वैशालीने तिची सगळी मेहनत आहे आणि सगळी ज्वेलरी अँड ऑल, सो मस्त आहे मेहनत. तू आता बघतेसच आहे कधीपासून मी रेडी होते.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.